हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर करकी, बरोबर आहे, करकी गावामध्ये एक विजय सुरेश पाटील सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
हो हो पाटील
तर आज आपण त्यांचा हा तीन महिन्याचा केळीचा प्लॉट आहे आणि तो केळीचा प्लॉट बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. चमत्कारी रिझल्ट त्यांना जाणवलेला आहे. केळीचा बुंदा या ठिकाणी आपण डायरेक्टली,
तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
ठीक आहे, तुम्ही केळी पीक हे किती वर्षापासून घेताय?
जवळपास वडिलोपार्जितच आहे समजा केळी.
अच्छा, ही हे केळी पीक हे तुम्हाला सांगितलं की तीन महिन्याचे तुमचे सर्वसाधारण प्लॉट आहे, बरोबर आहे?
हो.
बरं, ह्या ह्या वर्षीच्या प्लॉटमध्ये आणि जर वर्षी ते प्लॉट करता ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो?
फरक जाणवतो.
काय जाणवला फरक ह्या वर्षी?
अंतरी डेव्हलप, जळांची डेव्हलप, मुळांची डेव्हलप ते खूप चांगली आहे.
अच्छा, त्यानंतर बुंदा एवढा रुंद कधी झाला की एवढा फास्ट?
नाही नाही.
बुंद्याची साईज मित्रांनो तुम्ही पहा, मी प्रत्येक झाडाचं शूटिंग मुद्दाम घेतो की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्लॉटची क्वालिटी आणि प्रत्येक ह्या ठिकाणी देत. त्यांच्या शेजारी हे मार्गदर्शन करणारे पद्माकर पाटील सर आहेत. पद्माकर सर पाटील सुद्धा मला गेले एक सहा महिन्यापासून, सॉरी दोन वर्षापासून कनेक्ट आहेत. तर पद्माकर सर, तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये तुम्ही किती वर्षापासून केळी करताय?
माझी म्हणजे हे पूर्वीपासूनच केळीचं चालू आहे वडिलोपार्जित.
अच्छा, ही जी केळी बघून तुम्हाला तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
मला असं वाटतं की हे जे आम्ही प्रॉडक्ट यूज केलेले आहेत आणि करतो आहेत, मार्गदर्शन शेतकऱ्यांना करतोय, तर तीन महिन्याचा प्लॉट आमच्या एरियात आतापर्यंत मी आधी कधी असा बघितलेला नाही आहे.
अच्छा,
आणि त्यामुळे हे जे रिझल्ट भेटत आहेत ते पूर्ण जैविक प्रॉडक्ट आहेत आणि जैविक प्रॉडक्टचे एकदम चांगल्यात चांगल्या प्रकारचे रिझल्ट सरांना इथे विजय पाटील यांना आलेले आहेत.
तर या ठिकाणी पाटील सरांना तुम्ही आपल्या वेस्टीज कंपनीचा कुठला कुठला प्रोडक्ट वापरायला दिला होता, नाव सांगू शकता?
हां, Agri eighty two, Agri Humic, Gold, Protech, Nanotech आणि ॲग्रीमॉस असे
कॉम्बिनेशन किट तयार करून दिलं होतं.
कॉम्बिनेशन कि किट तयार करून दिलं आणि ॲक्वाजल आणि ग्रॅन्युअल ह्युमिक हे बेसल डोसमध्ये बेसल डोसमध्ये ॲड केलेलं आहे.
बेसल डोस टाकला आहे तो.
अच्छा
हां, त्यामुळे प्रत्येक वेळी एक वीस वीस दिवसाचे हे करून तीन महिन्यामध्ये त्यांचं वर्गीकरण करून आणि किट बनवून दिलेलं आहे.
अच्छा, तर या ठिकाणी आपण बघतोय जे आम्हाला एक्स्ट्रा मेसेज मिळाला ते ह्या जो सरांचा जो बेड आहे, हा तीन महिन्यातल्या मुळ्या जवळपास तुम्ही पाहिल्या तर या ठिकाणी हा बुंदा आहे. ह्या बुंद्याची तुम्ही प्रत्येक रूट बघा, या इथपर्यंत सरकलेली आहे. आपण जवळ घेऊन बघूया. आता हे रूट जवळपास इथपर्यंत आहे, मग जवळपास दोन ते अडीच तीन फुटापर्यंत रूट डेव्हलप झालेले आहेत. या ठिकाणी पहा, आता हा या ठिकाणी हे रूटच आहे सगळ्या. आता जवळ मी रूट घेतो, ह्या एवढा रूट मी आतापर्यंत कुठंच पाहिलेला नाहीयेत. आता या ठिकाणी हा बुंदा बघा, हा बुंदा कुठं आहे तुम्ही स्वतः पहा. हा बुंदा इथपर्यंत आहे. आता बुंद्याचे रूट हे जवळपास इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर हा टोटली चमत्कार आपल्या वेस्टिज ॲग्री एटी टू आणि ह्युमिकचा आहे. ह्युमिक आपलं सहा टक्क्यातलं आहे, त्याच्यामुळे ह्याचे रिझल्ट अफलातून आहेत. सेंद्रिय ऑर्गॅनिक जैविक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी आपण प्रत्येक प्लॉटचे शूटिंग घेत आहे. रिझल्ट अफलातून मिळाला आहे. आणि या ठिकाणी त्यांची दरवर्षी सर्वसाधारण किती रास असते सर आपली?
जवळपास तेवीस चोवीस.
तेवीस चोवीस ही रेग्युलर रास असते. तर आज मी ही केळीची अवस्था बघून माझा बी ह्याच्यामध्ये अठरा ते एकोणीस वर्षाचा अनुभव आहे. तर ह्या पद्धतीने जर हे कंटिन्यू त्यांनी अजून दोन तीन दिवस दोन तीन महिन्याचा डोस ठेवला तर हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण तीस क्रॉस करू शकतो. बरोबर आहे?
हो.
हा दावा आहे आमचा. त्याच्यामुळे ह्या वर्षी आम्हाला मिळाला रिझल्ट हा तुमच्यासमोर आहे. ओके, धन्यवाद, thank you.